काम महिलांना सुरुवात करताना, असे काही काम करताना तर पाहुणे रावळ्यांचा तर विरोध असणारच, पण मी त्यांच्याकडे नाही लक्ष दिले सर. इथं आधी म्हणजे कामगार होते, इथं वेळेवर कामगार येत नव्हते इथं कामाला. मग ते वेळेवर येत नसल्यामुळं मग माझ्या सासऱ्यांनी मला तयार केले हे कामासाठी.
काही त्या फॅमिली, काही बाहेरच्या लोकांचा विरोध झाला.
क्लच प्लेट बदल चेंज करायचं, स्टेअरिंग कोन, टायमिंग चेन आणि वॉल सेटिंग करायचं, ब्लॉक पिस्टन बदलायचं, इंजन काम. मी वृषाली भुरले. मी दोन हजार सोळापासून हे काम करते. मला दिवसातनं चार पाच गाड्या मी कामं करते. दोन अडीच हजार रुपये मला मिळतात.
काय कसं काय वळालं ते या क्षेत्राकडे एकंदरीत?
इथं आधी म्हणजे मान म्हणजे कामगार होते इथं, वेळेवर कामगार येत नव्हते इथं कामाला.
हं.
मग ते वेळेवर येत नसल्यामुळं मग माझ्या सासऱ्यांनी मला तयार केले हे कामासाठी. त्यांची इच्छा होती की मी हे मेकॅनिक शिक काम करावं, शिकावं म्हणून, म्हणून मी हे कामाकडे वळाले.
हं, हं. काय वया सु सुरुवातीला वाटलं का अफोर्ड बाबा आपण वेगळ्या क्षेत्रात काम करतोय, पुरुष मक्तेदारी या गॅरेज म्हटलं तर?
सुरुवातीला वाटलं थोडं, पण घरचे सोबत असल्यामुळे मला काही तेवढं अडचण आलं नाही. त्यांनी मला हे केलं, दीड दोन वर्ष लागली मला हे काम शिकायला.
आता घरातलं कसं मॅनेज करताय मुलांचं शाळा, शिक्षण, घरात स्वयंपाक बनवणं, किचन आणि गॅरेज कसं मॅनेज करताय?
पहाटे लवकर उठायचं होते, दहा वाजेपर्यंत सगळं. दहा वाजेपर्यंत घरातलं काम करायचं, दहाच्या नंतर ना पाच वाजेपर्यंत इथं काम करते.
हं.
पाच वाजता घरी गेले की मग स्वयंपाक, मुलांचा अभ्यास ते चालू असतं.
दिवसाकाठी किती कमवताय तुम्ही?
मी म्हणजे चार पाच हजार रुपयाचं.
दिवसाकाठी?
काय काय करू शकता गाडीतलं?
मी गाडीचं पूर्ण काम करू शकते.
काय काय?
क्लच प्लेट बदल चेंज करायचं, स्टेअरिंग कोन, टायमिंग चेन आणि वॉल सेटिंग करायचं, ब्लॉक पिस्टन बदलायचं, इंजन काम, पूर्ण काम, टायमिंगचे हे चेन स्प्रॉकेट चेंज करायचं, बदलायचं, सगळं करते काम.
पाहुण्या रावळ्यातून विरोध झाला का की अ, तू मुलगी आहेस वगैरे?
काम महिलांना सुरुवात करताना, असे काही काम करताना तर पाहुणे रावळ्यांचा तर विरोध असणारच, पण मी त्यांच्याकडे नाही लक्ष दिले सर.
हं, हं. ओके सर, बोला.
नमस्कार सर, मी महादेव सिद्धेश्वर भुरले. माझं श्रेया ऑटोमोटर्स म्हणून हे वर्कशॉप आहे मुळेगाव रोडमध्ये. तर मी पूर्वी अगोदर प्रायव्हेट वर्कशॉपमधून काम शिकल्यानंतर कायझन होंडामध्ये सर्व्हिस इन्चार्ज म्हणून काम करत होतो. त्याच्यानंतर दोन हजार अकरा साली मी श्रेया ऑटोमोटर्सची स्थापना केली. त्याच्यानंतर मला आज घडीला माझी पत्नी, माझे वडील, माझी मुलं ह्या सर्वांच्या सहकार्यानं माझी प्रगती होत आहे. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस वर्कशॉप चालू केलं मी, त्यावेळेस माझ्याकडे बाहेरचे वर्कर लोक कामाला येत होते. ते वर्कर लोक कामाला येत असताना वेळेवर येत नसायचे किंवा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी नियोजनाप्रमाणे त्यांनी काम करत असायचे, त्याच्यामुळं क्वालिटी खराब होत होती. त्याच्यानंतर मी माझ्या घरच्या पूर्ण स्टाफ तयार केला. तो एकदम चांगल्या रीतीने काम करत असल्यामुळं माझ्या कामाची क्वालिटी चांगली राहिली. कामाची क्वालिटी चांगली असल्यामुळं मला बेनिफिटही चांगलं मिळू लागलं, पैसे चांगले मिळू लागले.
काय अ, स- विरोध झाला का काय पाहुण्या रावळ्यांचा, बाबा म, पत्नीला या क्षेत्रामध्ये घेऊन?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या वडिलांचा सपोर्ट असल्यामुळं मी कोणाचाही विचार केला नाही. तसा तर काही त्या फॅमिली, काही बाहेरच्या लोकांचा विरोध झाला तरीही आम्ही कोणाचा विचार न करता माझ्या पत्नीला मी सर्व काही शिकवून आज ती पूर्णपणे स्टँड आहे. एक स्वतंत्र एक वर्कशॉप चालवू शकते ती.
सुरुवातीला तुम्ही तुमचे दोन हात राबत होते, आता दोनाचे चार झाले, तर घरचेच हात राबतात. काय इन्कममध्ये फरक पडला किंवा काय?
पूर्वी जे मी बाहेरच्या मेकॅनिक लोकांना पेमेंट केल्यानंतर माझ्याकडे एक समजा एक पाचशे रुपये राहत होते, तर आता पूर्णपणे दोन ते तीन हजार रुपये माझ्या खिशातच राहतात. मला बाहेर द्यायची गरज नाही पडत.
काय आव्हान काय कराल नागरिकांना, काय सल्ला द्याल?
भविष्यामध्ये हेच नियोजन आहे की माझ्या पत्नीलाही मी वर्कशॉप चालवण्यासाठी देऊन महिलांना कामासाठी प्रोत्साहन करणार आहे की मी इथनं माझ्या पत्नीच्या अंडर त्यांना ट्रेनिंग देऊ शकेन आणि मी दुसरं वर्कशॉप चालू करू शकेन.
देत नाहीत महिलेला.
स्त्रीच्या मनात जर असेल तर ती खूप खूप काही करू शकते. तिला कोणतीही फील्डमध्ये काम करण्याची ताकद आहे. फक्त तिच्या मनात इच्छा किंवा त्याचे फॅमिली सपोर्ट जर असेल तर ती सर्व कामामध्ये यश मिळवू शकते.